सांगली येथील संजयनगर पोलिसांनी दुचाकी चोरणाऱ्या चोरट्याला केले जेरबंद, पोलिसांची धडक कारवाई. सांगलीतील संजयनगरमधील विविध परिसरातून घराबाहेर पार्किंगमध्ये लावलेल्या दुचाकी चोरणाऱ्या तरुणाच्या मुसक्या संजयनगर पोलिसांनी आवळल्या. या तरुणाकडून पाच गुन्हे उघडकीस आणण्यात यश आले असून चोरीच्या पाच दुचाकी पोलिसांनी जप्त केलेल्या आहेत. संजयनगर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने सदरची कारवाई केली. या प्रकरणी आमिर हुसेन शेख, राहणार निरंकार कॉलनी, संजयनगर या चोरट्याला अटक केली असून संजयनगर परिसरात गेल्या काही दिवसापासून दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. याची दखल घेत पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी तातडीने तपास करण्याच्या सूचना दिल्या होत्या. फिर्यादी दर्शन बोते यांची दुचाकी हडको कॉलनी येथील त्यांच्या घरासमोर चोरी झाली होती. त्यानुसार संजयनगर पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे एक पथक परिसरात पेट्रोलिंग करत होते. यावेळी पथकातील कर्मचाऱ्यांना माहिती मिळाली, दुचाकी ही संशयित आमिर शेख याने चोरली आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे संशयित शेख याचा शोध घेतला असता तो सहारा चौक येथे मिळाला. त्याला ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता त्याने विविध परिसरातून पाच दुचाकी चोरल्याची कबुली दिली. यावेळी त्याला अटक करून सव्वा लाखाच्या पाच दुचाकी पोलिसांनी जप्त केल्या.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.